तर नमस्कार, मी विक्रांत, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे विक्रांत आणि रोहितच्या जावळाचा कार्यक्रम. तर जावळ म्हणजे आमच्या गावामध्ये एक प्रथा आहे. इकडे भैया हा रोहित, याचं सुद्धा जावळ आहे. तर आमच्या गावात एक अशी प्रथा आहे की लग्नाच्या अगोदर प्रत्येक मुलाचं या गावामध्ये जावळ करावं लागतं. जावळ म्हणजे मामाच्या मांडीवर बसून केस कापणे आणि बकरं कापणे आणि पूर्ण गावाला जेवण घालणे. तर आता आमचं जावळाचं काम. तर या ठिकाणी चाललं आमचं झाडायचं काम आणि जोरदार सुरू आहे. परिसर दाखवा आपल्याला किती झाडायचं दाखवा. आणि या ठिकाणी आज आहे जावळाचं नियोजन. जावळ म्हणजे बकरं तुम्हाला नंतर सांगतो काही.
हे पेटून घे, याला काय झालं?
भाऊ पुण्याहून येऊन कष्ट करताना.
फुल रील्स घ्यायला लागलाय.
भैयाचा घेतोय हा.
तर फायनली एवढ्या मोठ्या मैदानाचं झालं कचरा साफ करून ओकेमध्ये. आणि इथे गेलाय जमा आणि जाणार आहे इथं आता.
इथं पण आहे भैया. लाकडं लाकडं.
तर हा खांदलाय चर आणि याच्यावर ठेवणार आहे आम्ही बत्त्या आणि यात बनवणार आहे मटणाचा रस्सा. आणि लाकडं आणल्यात. लाकडं आणतानाची जी मजा होती ती मिस झाली आहे, शूट करता नाही आलं कामाच्या गडबडीमुळं. आणि भैया काय म्हणतोय जावळाबद्दल, काय म्हणते तुझं?
नाही नाही, खूप काम चालू आहे.
जोरदार.
त्यामुळं आता सध्या काम लई खूप चालू आहे.
भैया फुल कष्ट करतोय. आता ह्याची काय पालट करायची आपल्याला.
एक दांडा पातीला नाही आपल्याकडे.
ओके मध्ये एकदम चकाचक.
ए, दांडा पातीला आणायला लागणार आहे आपल्याला.
आणि चाललं आता आंघोळीला बनेश्वर मंदिराकडे. दाखवतो तुम्हाला आमचं बनेश्वर मंदिर. चला पुन्हा एकदा या vlog मध्ये. कसं आहे गावचा निसर्ग आणि कसं झालंय सुंदर असं पावसाचं वातावरण या ठिकाणी. आता कार्यक्रमाचं कसं नियोजन लागतंय काय माहिती, पावसाचं काहीतरी ऍडजस्टमेंट करावीच लागणार मित्रांनो. तर हे आहे आमचं बनेश्वर मंदिर आणि या ठिकाणी आलो आम्ही
अरे इकडे इकडे ह्यो आंघोळ करतोय,
नाणे आंघोळीसाठी.
ह्यो आंघोळ करतोय. हे तुझा ब्लॉग आला.
बत्त्यातला रस्सा आणि बत्त्यातल्या रस्स्यातलं नियोजन.
तर फायनली आम्ही निघालो आता देवदर्शनाला, जावळ काढायला. आता ही आमची पूर्ण फॅमिली आहे आणि आम्ही चाललोय देवाला. बाकीचे लोक यायचे राहिलेत, त्यांची आम्ही वाट बघत बसलोय. आता ते कधी येतात काय माहिती, कारण प्रत्येकाचा आवरायला थोडासा वेळच लागत असतो नाही का प्रत्येक. तर निघालो आता आम्ही देवदर्शनासाठी सटवाई देवीकडे. तर हे असं आमच्या गावामध्ये पद्धत आहे, वाजत गाजत जायचं आणि जावळ काढायचं त्या ठिकाणी जाऊन. तर ही आहे आमचे संपूर्ण गँग, हे आमचे घरातले सगळे लोक. हे आहे आई सटवाई मातेचं मंदिर. या ठिकाणी येऊन सर्वप्रथम तेल लावून, वात लावून, त्यानंतर शेंदूर लावून त्या ठिकाणी पूजा केली जाते सर्वप्रथम, आणि सर्व देवांना हार घातले जातात त्या ठिकाणच्या. ही माझी पूजा सर्वप्रथम सुरू झाली. त्याच्यानंतर रोहितने त्याची पूजा चालू केली. आणि हे आमच्या शुभमचं आतरंगी पोरग, काल म्हणजे जो सकाळी जो कचरा उचलत होता ना, त्याचं हे पोरग त्याच्यासारखंच आतरंगी आहे. नंतर हे केली जावळ काढायची सुरुवात. आणि हे नेहमी ज्या रीत आणि भात आहे त्याप्रमाणे हे सुरुवात आहे. आणि फायनली मी बसलोय जावळ काढायला आणि आता पहिल्यांदाच मामाच्या मांडीवर बसण्याचा योग आलाय. बघूयात आता काय होतंय. तर फायनली बसलोय मामाच्या मांडीवरती. आता बट कापतोय मामा माझी. हे जावळ काढून झाल्यानंतर ती केस त्या देवासमोर ठेवली जातात आणि ह्या ज्या 5 सवासणी आहेत त्या नाम लावून नारळ देतात.
हे लावून दे की कोणी बी लावा की. लावा पाच जणी, मग नंतर द्या तुम्ही काय द्यायचे ते. लावून घ्या. हा लावा लावा पाच जणी कोणी बी.
माझ्यानंतर रोहित बसला, रोहितचं पण सेम झालं. आणि त्यानंतरनी पोशाखांची देवाणघेवाण याच ठिकाणी सुरू झाली. सो फायनली एवढ्या भयंकर उन्हात आम्ही जावळ काढून आता गावातील सर्व देवांच्या दर्शनासाठी जाणार आहे. तर सर्वप्रथम पोहोचलो आम्ही यमाई माता मंदिरामध्ये. त्या ठिकाणी देवीची पूजा करून देवीला हार घातले.
आणि हाराचा गुंता काय आम्हाला लवकर निघत नव्हता बाबाई. त्यानंतर सर्वांनी दर्शन घेतले आणि आता आम्ही चाललोय बाहेर नैवेद्य दाखवायला देवीला.
पाणी कळशीने आणली का? यमाई माता प्रकट व्हा म्हणती म्हणायला लागतं येणे.
तर हे आमच्या गावातील मेन काळभैरवनाथाचं मंदिर, हे आमचे ग्रामदैवत. तर या ठिकाणी सुद्धा आलो पण लाईट गेली होती.
हर ताटात का तुमच्या ताटात का?
सर्वप्रथम देवाला नतमस्तक झालो. त्यानंतर हळदी कुंकू वाहून या देवांना सुद्धा हार घातले, दर्शन घेतलं. आज असलं भयंकर ऊन होतं, मला तर असं वाटतं आज पाऊस पडतोय की काय. तर बाहेर आलो, बाहेर आल्यानंतर नैवेद्य दाखवला. त्यानंतर नारळ सुद्धा फोडला. ही आमची गँग, फोटो काढायचा मोह काही यांना आवरला नाही, यांचा पहिला फोटो काढून घेतला.
तर हे आमच्या गावातलं आहे आई मरी मातेचं मंदिर. तर या ठिकाणी आलेलो आहे आम्ही नैवेद्य ठेवायला. आई मरी या बघा तुम्ही कसं वाटतंय तुम्हाला दर्शन घेऊन.
आता कशा दोन लागते ना तुला दोन नोटा देते, तू 20 रुपये दे मला मावशी.
ओम नमः शिवाय आई मरी माता. आणि या तुम्हाला या ठिकाणचा निसर्ग दाखवतो मित्रांनो मी. या कमॉन.
पाया पडा या, नंतर ते जावा.
तर हे आहेत इकडे ज्या आहेत त्या करवंदीच्या जाळ्या आहेत, आंब्याची झाडं आहेत, हा बहरलेला पसरलेला खूप सारा मोठा डोंगर आहे आणि इकडे आहे ते उतरवली गाव आहे. अशा मस्त ठिकाणी आणि शांत ठिकाणी आई मरी मातेचं मंदिर आहे. तर कसं वाटलं मंदिर मित्रांनो मरी मातेचं, कमेंटमध्ये नक्की सांगा. बस.
तर फायनली आमचा पेटलाय चर आणि बत्ते बित्ते साफ करून झाल्यात. आता ह्याच्यावरती ठेवणार आहे बत्ते आणि फायनली झालंय बत्त्यामध्ये भाजी बनवायला सुरुवात, मटणाची गावरान भाजी. ही आमच्या घरातील सगळं मंडळी एकत्रितपणे या ठिकाणी भाजी बनवतात. सर्वांच्या मदतीने, सर्वांच्या विचाराने अशी भाजी बनवली जाते. मटणाचा रस्सा बत्त्यातला.
पिली आमची नुसती तारा तारा परत होती. या ठिकाणी जे आहे महिला मंडळ भाकरी भाजत आहेत. भाकरी म्हणजे काय थोड्याफार नाहीत, भाकरी म्हणजे 100 किलोच्या पिठाच्या भाकरी या ठिकाणी भाजल्या जात आहेत. आणि मटणाचं भाजी बनवायचं अजून देखील सुरूच आहे. कसा आहे गावरान बेत भाकरीचा. या आहेत आमच्या वहिनी ज्या भाकरी बनवत आहेत. आणि हिला काम दिलं होतं सर्वांना पाणी पुरवायचं आणि झालेल्या भाकरी गोळा करून घरामध्ये ठेवून यायच्या. तर ही आहे शार्वी, तुम्ही हिला ओळखतच असाल, खूप कामाची मुलगी आहे ही. तर हे सरबताची तयारी,
अरे काय येडे का काही?
काम करणाऱ्या सर्व लोकांना सरबत.
तिकडे द्या सगळ्यांना.
तर जे काही व्हायचं नव्हतं तेच झालं भाई. पावसाने या ठिकाणी धुमाकूळ म्हणजे असा तसा नाही, पक्का धुमाकूळ घातलाय भाई. आणि आमची सर्व सर्व झाकापाक सुरू झाली, सगळेजण भिजलो.
पावसाने वाजले
या दोघी हवा करतात, मजा घेतात मजा. अरे हो, हे आमची नुसते ताडपत्रीची बांधाबांध सुरू झाली ना बाई. सगळं सकाळी एवढी सगळी साफसफाई करून काहीच उपयोग नाही झाला, कारण पावसाने जे करायचं होतं तेच केलंय. आणि हे असे लाकडाला सपोर्ट देऊन सगळे उभे राहिलेत आणि खाली भाकरीचं काम सुरूच आहे. भाकरी काय बंद नाही झालंय. अमित भाई नुसतं भिजतोय आमचा.
तर आमच्या मामाचं आणि आमच्या दाजीचं चाललंय फुल स्ट्रगल पावसात बिचारे. आता भिजस्त पण.
आणि हे सुद्धा पावसाच्या खाली असे ताडपत्रे धरून बसलेत सगळे आणि मटणाचा रस्सा बनवत आहेत. काम कुठंच थांबलं नाही, एवढ्या पावसाला देखील आमचं काम थांबवता आलेलं नाही. आणि ह्या आहेत आमच्या भाकरी तयार झालेल्या, गरमागरम घरात आणून ठेवल्यात.
कशा आहेत भाकरी? अजून यायच्यात बाकी, अजून काम चालू आहे भाकरींचं. आणि या ज्या आहेत या भाकरी मोजतायत किती क्वांटिटी आहे ते. सगळा कार्यक्रम उरकल्यानंतरने ह्यांची गडबड भांडी घासण्याचे आणि नेहमीप्रमाणे जे काय म्हणतात ते जे व्हायचं तेच झालं. एवढा भयंकर पाऊस, कामाची गडबड आणि त्याच्यामध्ये झालं ते व्लॉग करणं विसरून गेलो. आणि हे आमचे सगळे आवरावर चालू आहे बाई, सगळं मटेरियल गोळा करणं, दारापुढचा सगळा कचरा काढणं, ही कामं आमचे सुरू आहेत. आणि हे जे आमचं महिला मंडळ आहे ते सगळं भांडी साफ करतंय. सगळा गोंधळ झाला तो पावसाने झाला आज. तर मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय आणि thanks for watching this video.